नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे पीक विमाबद्दल. विमा कंपनीचा 100% भरपाई देण्यास विरोध आहे. खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल, भरपाईचे आदेश. 3 वर्षासाठी करार झालेला आहे आणि स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ. तर <clears throat> विमा कंपन्याचा 100% भरपाई देण्यास विरोध होत आहे, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. पुढे बघा. खरीप हंगाम 2023-24ची नुकसान भरपाई पीक स्थिती आणि उत्पादन खर्चानुसार कंपन्यांनी दिली होती. लागवडीनंतर 1 महिन्याच्या आत नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास उत्पादन खर्चाच्या 45% रक्कम गृहीत धरून नुकसान भरपाई मिळते. केंद्र सरकारने खरीप पीक विमा योजनेचे निकष बदललेले असून आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान झाल्यास 100% नुकसान भरपाई देण्याचे आदेश विमा कंपन्यांना दिले आहेत. मात्र विमा कंपन्यांनी या निर्णयाला विरोध केला. केंद्रीय कृषी मंत्रालयाला या निर्णयावर पुनर्विचार करण्याची विनंती करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे आहे. तर पीक विमा कंपनी 100% अनुदान देण्यास, पीक विमा देण्यास नकार देत आहे. त्यामुळेच शेतकरी बांधवांना पीक विमा हा खात्यात येत नाही आहे. धन्यवाद.